मैत्रिणींनो नमस्कार. काल आपण पाहिलं, मीनाक्षी काकू चाळीमध्ये येऊन झालेला सगळा आरोप स्वतःवर घेते आणि त्यावर कान्हा मनातल्या मनातच बोलतो की हे सगळं सरकारचं काम आहे, ह्याच्यामध्ये मीनाक्षी काकूची काही एक चूक नाही आहे. हे सगळं ऐकून चाळीतल्या बायका खूप भडकतात. मीनाक्षीला नाही नाही ते बोलतात, शिव्या सराप देतात, पोलिसांच्या स्वाधीन करायचं असंही बोलतात. कान्हा त्या बायकांची समजूत घालतो आणि मीनाक्षी काकूला त्या बायकापासून जरा दूर म्हणजे त्यांच्या गाडीजवळ नेऊन म्हणतो, खरं खरं सांगा, हे तुमचं काम नाही आहे, हे सरकारनं केलंय ना, आरोप तुम्ही स्वतःवर घेताय ना, हे कशासाठी करताय तुम्ही? मीनाक्षी काकू मात्र काही एक उत्तर देत नाही, त्या शांतच असतात. त्यावर कान्हा म्हणतो, ठीक आहे, जे झालंय ते झालंय, आता तुम्ही इथून निघून जा आणि परत इथे कधीच येऊ नका, नाहीतर ही चाळकरी लोक तुम्हाला नाही नाही ते बोलतील किंवा पोलिसाच्याही हवाले करतील, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा. असं म्हणून कान्हा मीनाक्षी काकूला गाडीत बसून वाट लावतो. आणि इकडे त्याच बायका ज्या सखीला चाळ सोडून जाण्यासाठी बोलत होत्या, त्याच बायका सखीला हात जोडून रडू रडू तिची माफी मागत असतात. सखी पण रडक्या आवाजामध्ये त्यांना म्हणते, तुम्ही प्लीज माफी नका मागू, मी जर तुमच्या जागी असते तर कदाचित हेच केलं असतं. सखी त्यांना म्हणते, तुम्ही जे आता मीनाक्षी काकूला बोललात ना, ते खरं तर तुमच्यातली आई बोलत होती, ते तुम्ही बोलत नव्हतात. आणि एका आईला आपल्या मुलाविषयी काय वाटतं ह्याची चांगलीच कल्पना आहे मला, त्यामुळे तुम्ही माफी नका मागू, झालंच तर मलाच मोठ्या मनाने माफ करा. सखी रडत रडत आणि हात जोडत त्या चाळकरी बायकांपुढं बोलत असते. सखी पुढे म्हणते, आज माझ्या घरच्यामुळं तुम्हाला हा दिवस बघायला लागला. सखी पुन्हा पुन्हा हात जोडून त्यांची माफी मागत असते आणि रडत असते. सखी एका चाळकरी ताईच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि मनातल्या मनात विचार करते, मीनाक्षी काकू असं वागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. हा सगळा झालेला प्रकार घरी म्हणजे परसू काकाला, गौतम काकाला माहिती असेल का? आणि सगळे भांडण निपटल्याच्या नंतर आता कान्हा थोडा सखीचा फ्रेश मूड करण्याचा विचार करतो आणि तो इंग्लिशच्या टीचरची थोडीशी गंमत करतो. सखी कान्हाला प्रश्न विचारते, मी शर्ट पॅन्ट घालून जातोय हे सांगायला बरं वाटेल की कुर्ता पायजामा? परीची आई कान्हाला म्हणते, आता उत्तर दे. त्यावर कान्हा म्हणतो, गाबुळलेली चिंच म्हणलं की कसं तोंडाला पाणी सुटतं, तसं इंग्लिशमध्ये म्हणल्यावर सुटतं का हो? आहेत शब्द. त्यावर सखी बोलते, अच्छा मग आता मला सांग, तू तुझ्या बायकोला कॅन्डल लाईट डिनरला घेऊन जाशील की रात्रीच्या अंधारातल्या मेणबत्तीतल्या उजेडातल्या जेवणाला घेऊन जाशील? हे ऐकून सगळे चाळकरी हसतात, लहान मोठे लेकरं सगळे सगळे. सखीसुद्धा खूप हसते आणि म्हणते, बोल. त्यावर परीची आई म्हणते, किती गोड भांडतायस रे तुम्ही दोघं, कुणाची नजर लागायला नको, असंच हसत खेळत संसार करा. आणि मावशी जरा लटकच रागवल्यासारखं करते आणि म्हणते, ए कान्हा नको रे छेडू तिला. त्यावर कान्हा बोलतो, मी फक्त चेष्टा करतोय, आणि जो नवरा आपल्या बायकोची चेष्टा करत नाही तो नवरा कसला.